खरं तर मी तुम्हाला सांगतो, यावर मी बोललो, यावर जास्त बोलू नये, म्हणजे काही प्रेसला टाळायचं म्हणून कधी टाळत नाही. मी एकदम खुल्या मनाचा आहे. कुठलंही माझं जे काही वक्तव्य आहे त्यातून पोलीस इन्क्वायरीवर प्रेशर येणार नाही. कारण शेवटी एखादी गोष्ट मी बोलली त्यामध्ये पोलिसांना रोज त्यांच्याकडे स्टेटमेंट जातात आणि मग बावनकुळेची भूमिका समजा खरीखुरी मांडली तरी उद्या विरोधक म्हणतील की आपल्या मुलाला वाचवण्याकरता. त्यापेक्षा मी तर सांगितलं पहिल्या दिवशी, मी इमानदारीने सांगितलं, मी कधी पोलिसांना फोन केला नाही. एकदा फक्त माहिती घेतली काय घटनेची, काय घटना झाली आहे नेमकी. मी गृहमंत्र्यांना काही बोललो नाही, त्यांची केंद्रीय गृहमंत्री होते, राज्याचे गृहमंत्री दिवसभर माझ्यासोबत होते. पण मला वाटतं मी एकाच भूमिकेवर स्ट्रॉंग आहे आणि फर्म आहे. ज्यांची चूक असेल त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. यानंतर सामाजिक जीवनात, राजकीय जीवनात राहणाऱ्या परिवारांनी कुठल्याही प्रकारची अशा पद्धतीचे कुठल्याही घटना मान्यच नाही आहे. आणि त्यामुळे पोलिसांनी कोणाचाही मुलगा असो, माझा की अजून सर्वसाधारण माणसाचा, आता एकच भाग आहे, गाडी चालवणार कुठला गुन्हा, गाडीमध्ये बसणारा कोणते गुन्हे, यावर त्याचा तपास सुरू आहे. गाडी चालवणारा व्यक्ती हे लक्षात आले आहे, गाडीत बसणारे लक्षात आले आहे. त्यामुळे एवढाच पार्ट आहे की चालवणाऱ्या का आणि बसणाऱ्या का, हाच पोलीस तपास करताय.